नमस्कार मंडळी, राम राम. Welcome back to my new vlog. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण बघणार आहोत की रियूज कॉन्टेंट म्हणजे नक्की काय आणि तो का येतो, यूट्यूब आपल्याला का देतं. आता रियूज कॉन्टेंट कधी येतो ते मी तुम्हाला सांगेन. सगळ्यांनाच माहिती आहे की यूट्यूबकडून अर्निंग करायचं असेल तर आपल्याला आधी 1K subscribers आणि 4K watch time जो आहे तो कंप्लीट करून घ्यावा लागतो. त्यानंतर आपलं चॅनेल मॉनिटाईज होतं, म्हणजेच आपण अपील करायचं असतो मॉनिटायझेशनसाठी. त्यानंतर चॅनेल जेव्हा मॉनिटाईज होतं त्यावेळेला आपण अर्निंग करायला लागतो. आणि जेव्हा तुम्ही मॉनिटायझेशनसाठी पाठवताय, हा जेव्हा क्रायटेरिया सगळा कंप्लीट होईल त्यानंतर, तर त्यावेळेला तुम्हाला असं लिहून येतं की तुमचं चॅनेल रिव्ह्यूमध्ये तुम्ही जे अप्लाय केलेलं होतं मॉनिटायझेशनसाठी ते रिजेक्ट करण्यात आलेलं आहे because of only reuse content. Reuse content नक्की काय आहे आणि यूट्यूब तुम्हाला का देतं? काही काही जणांचे चॅनेल अगदी क्लिअर आहेत, त्यांचे फेस कॅमचे सुद्धा व्हिडिओ आहेत, परफेक्ट आहे अगदी सगळी गोष्टी, जो काही क्रायटेरिया आहे तो अगदी प्रामाणिकपणे त्यांनी पूर्ण केलेला असतो. पण यूट्यूब त्यांनासुद्धा रियूज कॉन्टेंट नक्की का देतो हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ज्या वेळेला तुम्ही एखाद्या क्रिएटरचा व्हिडिओ डाउनलोड करून थोडंसं एडिटिंग वगैरे करून स्वतःच्या चॅनेलवरती अपलोड करताय आणि तो सगळा पूर्ण क्रायटेरिया तुमचा कंप्लीट होतो आणि ज्या वेळेला मॉनिटायझेशनसाठी तो व्हिडिओ पाठवताय तेव्हा तुम्हाला यूट्यूब रियूज कॉन्टेंट असं देतं आणि तुमचं चॅनेल मॉनिटाईज होत नाही. आता समजा तुम्ही एखादा क्रिएटर फेमस आहे, त्याचा व्हिडिओ जर तुम्हाला पटकन जो यूट्यूबचा क्रायटेरिया आहे तो कंप्लीट करून चॅनेल मॉनिटाईज करून घ्यायचा आहे आणि तुम्ही जर डाउनलोड केला त्या क्रिएटरचा एखादा व्हिडिओ किंवा समजा टीव्हीचं रेकॉर्डिंग केला, म्हणजे टीव्हीमध्ये एखादा शो आहे सुरू आणि त्याचं रेकॉर्डिंग करून तुम्ही तुमच्या चॅनेलवरती अपलोड केला किंवा सिरियल्स वगैरे असतात ते जर डाउनलोड करून तुम्ही तुमच्या चॅनेलवरती अपलोड केला किंवा मूवी असते, मूवीसाठी सुद्धा खूप वेगळ्या गोष्टी असतात ॲक्च्युली यूट्यूबवरती अपलोड जर करायचं असेल, पण दुसऱ्या क्रिएटरचं जर तुम्ही डाउनलोड करून तुमच्या चॅनेलवरती टाकला तर 101% तुम्हाला यूट्यूब रियूज कॉन्टेंट असं देणार आहे आणि तुमचं चॅनेल मॉनिटाईज होणार नाही. आता दुसरी गोष्ट, जर तुम्ही कॉपीराईट फ्री असू दे किंवा कॉपीराईट नॉन कॉपीराईट म्युझिक असू दे किंवा कॉपीराईट म्युझिक असू दे, जर तुम्ही एखाद्या व्यक्तीचं ते जर यूज केला, समजा आता माझं स्वतःचं म्युझिक आहे, तुम्ही जर माझी परमिशन न घेता ते जर म्युझिक तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये वापरला तर नक्कीच मी तुम्हाला कॉपीराईट देईन किंवा रियूज कॉन्टेंटसुद्धा देईन. त्यामुळे कोणाचंही म्युझिक असू दे किंवा व्हिडिओ असू दे, जर तुम्ही तुमच्या त्या व्यक्तीच्या परमिशनशिवाय तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये जर अपलोड केला, म्हणजे तो व्हिडिओ जर तुमच्या चॅनलवरती अपलोड केला तर नक्कीच रियूज कॉन्टेंट येईल. समजा तुम्ही एखाद्या ठिकाणी गेला आहात आणि तिथे एक कार्यक्रम सुरू आहे, तो जर तुम्ही शूट केला आणि तुमच्या चॅनलवरती टाकला तर तरीही तुम्हाला यूट्यूब रियूज कॉन्टेंट देईल, कारण तो तुमचा स्वतःचा कॉन्टेंट नाही आहे. तुम्ही स्वतःच्या मोबाईलने जरी शूट केला तरीसुद्धा तिथे तुमचा तो कॉन्टेंट नाही आहे, तो तिथेच सुरू होता आणि तुम्ही जस्ट ते शूट केला आणि तुमच्या मोबाईलवरती टाकला तर तरीही यूट्यूब तुम्हाला रियूज कॉन्टेंट म्हणून देईल. काही जणांचा असा प्रॉब्लेम होतो की अगदी त्यांनी फेस कॅमचे व्हिडिओ बनवलेले आहेत, सुरुवातीपासून जे चॅनल मॉनिटाईज होईपर्यंत जितके व्हिडिओ त्यांनी टाकलेले आहेत पूर्णपणे ते स्वतः त्या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. काहीसुद्धा त्यांनी इकडचं तिकडचं शूट केलं ना, त्यांनी इकडचं तिकडचा व्हिडिओ डाउनलोड केला आणि स्वतःच्या चॅनलवरती अपलोड केला किंवा जर एखाद्याचं म्युझिक वगैरे चोरून घेतलं, असं काहीही न करता अगदी प्रामाणिकपणे जो काही यूट्यूबचा क्रायटेरिया आहे तो कंप्लीट करण्यासाठी त्यांनी जर व्हिडिओ बनवलेले असतील आणि त्यानंतर सुद्धा त्यांना जर रियूज कॉन्टेंट येत असेल तर तो काय येतो ते मी तुम्हाला सांगेन. जर आपलं थोडंफार टायटल थंबनेल अगदी तुमचा एक व्हिडिओपासून 100 असू देत, 200 असू देत किंवा 1000 असू देत, त्या काही व्हिडिओमध्ये जर यूट्यूबला असं वाटलं की नाही बाबा हे सिमिलर आहे, हे म्हणजे नक्की काय, तर टायटल थंबनेल जे आहे ते सिमिलर आहे असं यूट्यूबला ज्यावेळेला वाटतं तेव्हा ते तुम्हाला रियूज कॉन्टेंट देतात. आता रियूज कॉन्टेंट दिल्यानंतर आपण अपील केल्यानंतर 30 दिवसानंतर आपलं चॅनल रिव्ह्यूमध्ये जातं आणि 30 दिवसानंतर आपल्याला समजतं की बाबा काय झालं आहे नक्की, म्हणजे चॅनल मॉनिटायझेशन ॲक्सेप्टेड झालेलं आहे की पुन्हा रिजेक्ट येऊन रियूज कॉन्टेंट आपल्याला दिलेला आहे यूट्यूबने. जर 30 दिवसानंतरसुद्धा हे जर नाही झालं तर पुन्हा जर तुम्ही रिव्ह्यूमध्ये दिला तर 90 दिवस म्हणजे टोटल 3 महिने तुमचं चॅनल रिव्ह्यूमध्ये जाणार आणि 3 महिन्यानंतर तुम्हाला पुन्हा आणि मेल येणार. आणि जर हे वारंवार असं झालं तर मग ते काहीच उपयोग नाही त्या गोष्टीचा. तुम्हाला जर यूट्यूब रियूज कॉन्टेंट देत असेल वारंवार, जर आपण यूट्यूबला पुन्हा आणखीन एकदा अपील करून करून जर रियूज कॉन्टेंट जर यूट्यूब देत असेल तर त्यासाठी काय करायचं मी तुम्हाला सांगते. तुम्ही पहिल्यापासून जितके व्हिडिओ तुमचे आहेत तितके पूर्ण चेक करायचे, ठीक आहे, एडिट करायचे व्यवस्थित, त्याचं जे काही टायटल असेल, थंबनेल असेल, आपल्याला थोडंफार जरी सिमिलर वाटत असेल तर ते पूर्णपणे चेंज करायचं. शॉर्ट व्हिडिओचंही तसंच आहे, जे काही टायटल आहे ते पूर्णपणे चेंज करायचं. आणि शॉर्ट व्हिडिओला काही थंबनेलचा प्रॉब्लेम नसतोच, त्यामुळे फार काही तुम्हाला हे करावं लागणार नाही, कष्ट घ्यावे लागणार नाहीत. पण तुमच्या लाँग व्हिडिओचे थंबनेल टायटल व्यवस्थित सगळं ते चेंज करून एडिट वगैरे करून <clears throat> तुम्ही पुन्हा आणि रिव्ह्यूमध्ये घालवू शकताय तुमचं चॅनेल मॉनिटायझेशनसाठी. आणि त्यानंतर मग तुम्हाला नक्कीच यूट्यूब मॉनिटायझेशन तुमचं जे काही आहे ते ॲक्सेप्ट करेल, काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तर आता समजा तुम्ही वेगवेगळ्या साईडवरून किंवा वेगवेगळ्या ॲपवरून जर व्हिडिओ डाउनलोड केला, ते सगळे व्हिडिओ एकत्र केला, एडिटिंग केला, एडिटिंगसाठी खूप वेळ घालवला, त्याचं थंबनेल बनवण्यासाठी खूप जास्त वेळ घालवला, व्हॉइस ओव्हर केला आणि जरी तो व्हिडिओ तुम्ही तुमच्या चॅनलवरती अपलोड केला तरीही यूट्यूब तुम्हाला रियूज कॉन्टेंट हे देणार आहेच. कारण तुम्ही स्वतः त्यासाठी कितीही मेहनत घ्या, पण तुमचा तो स्वतःचा कॉन्टेंट नाही आहे. तुम्ही कुठून तरी तो चोरून घेतला आहे आणि स्वतःच्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, ते यूट्यूबला पटकन समजतं, त्यामुळे तुम्हाला त्याचा रियूज कॉन्टेंट यूट्यूब देतं. आज दुसरी गोष्ट, तुम्ही स्वतःचेच व्हिडिओ एक व्हिडिओ 2 वेळेला अपलोड नाही करू शकत, तरीसुद्धा तुम्हाला यूट्यूब रियूज कॉन्टेंट म्हणून देतं. मग ते शॉर्ट व्हिडिओमध्ये असू दे किंवा लाँग व्हिडिओमध्ये असू दे, एकच व्हिडिओ 2-3 वेळेला अपलोड नाही करू शकत. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या जर तुम्ही लक्षात घेतला तर मॉनिटायझेशनसाठी अजिबात प्रॉब्लेम येणार नाही. आणि मी तर म्हणेन आपल्याला काय गरज आहे की लोकांचं कॉन्टेंट जो आहे तो डाउनलोड करून आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यासाठी. भलेही तुम्ही एखादी सेलिब्रिटी असेल किंवा एखादं फेमस यूट्यूबर असेल, त्याचा जर व्हिडिओ घेतला डाउनलोड करून आणि तो तुमच्या चॅनलवरती अपलोड केला तर तुम्हाला अगदी म्हणजे एका दिवसामध्येच तुमचं चॅनलचा जो काही क्रायटेरिया आहे 1K subscribers आणि 4000 वॉच टाईम तो पटकन कंप्लीट होईल. पण मॉनिटायझेशनच्या वेळेला तुम्हाला 100% प्रॉब्लेम हा येणारच. त्यामुळे इतर कोणाचाही कॉन्टेंट यूज करून आपल्या चॅनलवरती ते व्हिडिओ एडिटिंग व्हॉइस ओव्हर वगैरे करून अपलोड करण्यात काहीही अर्थ नाही आहे. तुम्ही स्वतःचा जो काही रिअल कॉन्टेंट आहे, जे काही तुमच्याकडे आहे, जसं आहे तसं दाखवा, ते नक्कीच लोकांना आवडेल. किंवा अगदी ते मॉनिटायझेशनच्या ह्याच्यामध्ये येऊन तुम्ही अजिबात म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत चुकीच्या त्या करू नका, नाहीतर मग तुमचं चॅनल अजिबातच मॉनिटाईज होणार नाही. तुम्हाला जोपर्यंत यूट्यूबचं समाधान होत नाही तोपर्यंत यूट्यूब तुम्हाला रियूज कॉन्टेंट देणार आहेत. आता माझी एक फ्रेंड होती मुंबईची, त्यांचंही एक चॅनल होतं धनू एक नवी सुरुवात, ठीक आहे. तर त्यांनी पहिल्यांदा जेव्हा मॉनिटायझेशनसाठी अप्लाय केलं होतं तर त्यांना पुन्हा यूट्यूबने रियूज कॉन्टेंट दिला. 30 दिवसानंतर त्यांनी जेव्हा रिअप्लाय केलं तर त्यांना पुन्हाने रियूज कॉन्टेंट दिला. आता पुन्हा त्यांना 3 महिन्यानंतर म्हणजे 90 दिवसानंतर चॅनेल मॉनिटायझेशनसाठी पाठवावं लागेल. तर त्यांनी लिटरली म्हणजे चॅनल त्यांनी बंदच केलं. मी त्यांना खूप जास्त समजवलं. आम्ही इंस्टाग्रामवरती जेव्हा बोलत असतो की तुम्ही ट्राय करत राहा, नसेल तर दुसरं चॅनल ओपन करा आणि ट्राय करत राहणं जास्त गरजेचं आहे. यूट्यूब 1-2 महिने किंवा 1-2 वर्ष मेहनत घेऊन सक्सेस मिळणारातलं नाही आहे, हे मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. अजिबात डिमोटिवेट व्हायचं नाही. आपल्याला जर खरंच काहीतरी करायचं असेल, जे आहे त्यामध्ये कंटिन्युटी ठेवणं जास्त गरजेचं आहे. यूट्यूबमध्ये कन्सिस्टन्सी असणं जास्त गरजेचं आहे. आणि ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, रियूज कॉन्टेंट असेल, कॉपीराईट क्लेम असेल, तरीही तुमचं चॅनल मॉनिटाईज होत नाही. त्यामुळे रिव्ह्यूमध्ये पाठवायच्या आधी जेव्हा तुमचा हा क्रायटेरिया सगळा कंप्लीट होतो, त्याच्या जेव्हा आपण मॉनिटायझेशनसाठी रिव्ह्यूमध्ये पाठवणार असतो चॅनल, त्याच्या आधी पूर्ण एक दिवस घालवा की बाबा प्रत्येक एक एक व्हिडिओ चाळून काढा की अजिबात त्यामध्ये काहीही खराबी नाही आहे, त्यामध्ये काहीही फॉल्ट नाही आहे किंवा रियूज कॉन्टेंट नाही आहे किंवा आपण एखादी व्हिडिओमध्ये काही एक्स्ट्रा काही ॲड केलेलं आहे का दुसऱ्याचं, ते सुद्धा बघा. लागलीच तो व्हिडिओ एकतर डिलीट करा, ठीक आहे. डिलीट केल्यानंतर फक्त व्हिडिओचं काय होतं, ज्या व्हिडिओकडून तुम्हाला जितके सबस्क्रायबर्स मिळालेले आहेत, वॉच टाईम मिळालेला आहे, वॉच टाईम डिलीट होतो, सबस्क्रायबर्स फक्त राहतात, ठीक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी अशा होत्या, त्यामुळे तुम्ही अजिबात चुका करू नका चॅनल मॉनिटाईज होण्याच्या आधी. कारण मला माहिती आहे, मी स्वतः एक यूट्यूब क्रिएटर आहे, ते किती कष्ट असतात किंवा किती मेहनत असते. आता सगळे तर म्हणतील की फक्त व्हिडिओसमोर येऊन बडबड तर करायची आहे, अजिबात नाही. एखाद्या विषयावरती जर व्हिडिओ बनवायचा असेल तर प्रॉपर माझ्यासोबत जे कोणतेही क्रिएटर्स असतील, ठीक आहे, तुम्हाला जर चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची असेल, एक नाही, दोन नाही, 10 असे 100 व्हिडिओ बघावे लागतात त्याच्या संदर्भातले होता. जास्त फार काही मी सांगितलेलं नाही आहे, जितकं मला माहिती होतं, जितकं मी प्रत्येकांचे व्हिडिओ बघितले त्यातून मला जितकी माहिती मिळाली तितकं मी तुमच्याशी शेअर केलं. थोडा जरी व्हिडिओ नॉलेजेबल तुमच्यापर्यंत जर काही वाटलं असेल किंवा पोहोचला असेल व्हिडिओतून तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care.